Shivkranti news Jat प्रतिनिधी. आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी जत मतदारसंघामध्ये भव्य आणि दिव्य असा दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करून तरुण वर्गांना एक चांगली प्रेरणा दिली. दिनकर पतंगे. आज मतदारसंघामध्ये माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी जत मतदारसंघामध्ये भव्य आणि दिव्य असा दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करून तरुण वर्गांना एक चांगली प्रेरणा, एक शक्ती, एक आशावाद निर्माण करून दिलेला आहे, असे मत दिनकर पतंगे यांनी सांगितले. माननीय आमदार साहेब यांनी यापूर्वी देखील जत मतदारसंघामध्ये राज्य पातळीवर बोटिंगची स्पर्धा घेऊन त्याही ठिकाणी तरुण वर्गांना प्रेरणा दिलेली आहे. तसेच 21 जूनला जागतिक योगा दिन देखील मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आलेला आहे. एका बाजूला आमदार साहेब तरुण वर्गांना प्रेरणा देत आहे, तर दुसऱ्या बाजूला वरच्या पातळीवर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्याशी संपर्क ठेवून जास्तीत जास्त विकास निधी या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये जत शहराचा पाणीपुरवठा, नवीन RTO office, त्याचबरोबर महिषा योजनेतील उर्वरित वंचित गावे यांना अनुदान उपलब्ध करून कृष्णेचे पाणी या भागात देण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. त्याचबरोबर विरोधकांना आपण केलेल्या कामातून चांगले उत्तर देता येत आहे व त्यांचा आवाज बंद करण्यात आलेला आहे. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी सरासरी प्रत्येक महिन्याला एक मंत्री महोदय यांना आणून त्यांच्यामार्फत काही विकासाची कामे घेण्याचे काम चालू केलेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बांबू लागवड, रोजगार हमी योजना, नवीन अद्ययावत चिल्ड्रन पार्क, जेणेकरून जत शहराचा कायापालट करावयाचा आहे, यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकांचा विचार करून हळूहळू विकास कामे घेतली जात आहेत. हे सर्व करत असताना या मतदारसंघातील जवळपास सर्व भाजप कार्यकर्ते मोठ्या ताकदीने तालुक्यातील त्यांना सहकार्य करीत आहेत. गेल्या 15 दिवसाच्या पाठीमागे पुण्यात जत तालुक्यामध्ये जवळपास 300 लोकांना पदांचे वाटप करण्यात आले. सर्व पदाधिकारी यांना एक ताकद देण्यात आलेली आहे. या भारतीय जनता पार्टी पक्षाची बांधणीची जबाबदारी डॉक्टर आरळी यांच्यावर देण्यात आलेली आहे. नजीकच्या काळात स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या देखील मोठ्या ताकदीने लढवणार. वरच्या पातळीवर जो निर्णय होईल त्याचे अनुकरण या मतदारसंघात केले जाईल. तसेच तरुण वर्गांना आणि मुलींना UPSC, MPSC मार्गदर्शन शिबिर मोठ्या प्रमाणावर नजीकच्या काळात आयोजित करावे अशी मागणी होत आहे.